नमस्कार, केतकीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पुरणपोळी. पुरणपोळीसाठी आपण घेणार आहोत 1 कप चण्याची डाळ, जी रात्रभर भिजवून मग ती शिजवून घ्यायची आहे कुकरमध्ये. 1 कप गूळ, तुम्ही गुळाच्या ऐवजी तेवढीच साखरही वापरू शकता किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर असंही प्रमाण तुम्ही त्यात घेऊ शकतात. याचबरोबर आपण घेणार आहोत वेलदोड्याची पूड 1 छोटा चमचा, 1 छोटा चमचा जायफळाची पूड. आता ही जी डाळ आहे ती मी रात्रभर भिजवून ठेवली होती आणि नंतर सकाळी ती कुकरमध्ये मी शिजवून घेतलेली आहे. जो गूळ घेतलेला होता 1 कप, तो आता मी त्यात मिक्स केलेला आहे, त्याच्यावर घातलेला आहे कढईत. आता आपण हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर गूळ जो आहे तो खाली लागू शकतो. आधी हे मिश्रण तुम्हाला कदाचित खूप पातळ वाटेल, पण जसं जसं गूळ त्यातला घट्ट होत जातो तसं तसं पुरण आपोआप ते आळून येतं. त्याच्यामुळे आधी जरी पातळ वाटलं तरी काही हरकत नाही. तर आपण यात घालणार आहोत 1 छोटा चमचा जायफळाची पावडर, नंतर 1 छोटा चमचा वेलदोड्याची पावडर, जी साधारण आपण सगळ्या गोड पदार्थांमध्ये जायफळ आणि वेलचीची पावडर आपण घालतो, त्याने त्याला वासही सुंदर येतो आणि चवही एक छान वाढते. याच्यात तुम्ही 2-4 काड्या केशराच्या घातल्यात तरीसुद्धा सुंदर चव आणि एक बारीकसा रंग त्याला थोडासा वेगळा येतो. तर पुरण आपल्याला सतत ढवळत राहावं लागतं, कारण ते कदाचित खाली लागू शकतं जर गॅस मोठा झाला तर. आता आपलं पुरण तयार आहे. आपण जो चमचा घेतलेला असतो तो त्याच्यात छान उभा राहिला की आपलं पुरण झालं असं समजायचं. तर जर पुरण यंत्र नसेल तर ही अशी जी चाळणी मिळते त्याच्यात पुरण घालायचं आणि ते आपल्या हाताने त्याच्यावर ते घासून त्यातलं छान पुरण, मऊ पुरण जे आहे ते खाली पडतं. जसं पुरणाच्या यंत्रामध्ये होतं तसंच, पण जर पुरण यंत्र नसेल तर ही जी आयडिया आहे ती छान काम करते आणि याच्यातूनही खूप छान मऊ पुरण निघतं आणि वेळही कमी लागतो. पुरणाच्या यंत्राला तरी गरम गरमच पुरण लागतं, याच्यात थोडंसं गार जरी पुरण तुम्ही घेतलं तरी चाळणीतून ते छान बारीक होतं.
पण असं करत करतच सगळं थोडं थोडं घ्यायचं एका वेळेला आणि चाळणीला ते हाताने किंवा तुम्हाला हात नसेल खराब करायचा तर वाटीने ते तुम्ही करू शकतात. आणि खालच्या साईडचे जे पुरण आहे ते काढून घ्यायचं हाताने. मस्त बारीक आणि मऊ पुरण आपलं तयार होतं. गुळाची कन्सिस्टन्सी जी आहे ती प्रमाण आणि हे जमलं की पुरण छानच होतं. तर तुम्ही बघू शकतात की पुरणाचा एक छान असा सॉफ्ट मऊ मऊ गोळा तयार होतोय आणि हाच आपल्याला नंतर पोळीमध्ये भरायचा आहे. आता आपण पुरणाची पोळी करणार आहोत. आपण जशी नेहमी कणिक भिजवतो त्याप्रमाणेच भिजवायची, पण त्यापेक्षा थोडीशी पातळ भिजवायची. याच्यात बऱ्याचशा बायका मैदा आणि डाळीचं पीठही घालतात, पण मी ते न घालता डायरेक्ट गव्हाची जी आपली कणिक असते रोजची ती भिजवलेली आहे. थोडीशी मऊ भिजवायची, पोळ्यांपेक्षा आपण भिजवतो तशी. आधी एक छोटीशी पोळी लाटून घ्यायची आणि त्यात आपण जो पुरण केलेला आहे त्याचा गोळा जो आहे तो त्यात घालायचा आणि पोळीची ती छोटी पोळी जी आहे ती सगळीकडून बंद करून घ्यायची. जसं आपण पराठा करतो तर त्याप्रमाणे त्याचं स्टफिंग जसं भरतो तसंच त्याच्यात आपण यात पुरण भरणार आहोत. आणि हा जो गोळा आहे तो त्याच्यात घालायचा आणि ते सगळीकडे दाबायचं, म्हणजे जेणेकरून ते पुरण जे आहे ते सगळीकडे सारखं पसरलं जाईल. आणि पोळी आता आपण लाटून घ्यायची आहे. पोळी जरा हलक्या हाताने लाटायची, कारण मग एकदम ते जे पुरण आहे ते बाहेर येऊ शकतं. बाहेर आलं तरी हरकत नसतं, पण एकदम ते मग जर नवीन असाल तर ते लाटायला थोडंसं त्रासदायक होऊ शकतं, लाटण्याला ते चिकटू शकतं. पण जरी तुमचं पुरण बाहेर आलं पोळीतून तरी तेवढ्या भागावर थोडंसं पीठ घालायचं आणि मग परत ती पोळी लाटायची. या पोळीसाठी तांदळाची पिठी वापरतात, कारण ती थोडीशी रवाळ असते आणि त्याच्यामुळे पोळी जी आहे ती भराभर सरकते. तर आपण ही जी पोळी आहे ती भाजून घेणार आहोत. ते मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जो तवा असेल तो घेऊ शकतात. आणि ही पोळी जी आहे ती आपण आता तव्यावर घालून दोघी बाजूने छान तुपावर किंवा तुम्हाला आवडत असेल तर तेलावर कशीही तुम्ही ती भाजू शकतात, पण पुरणपोळी म्हटल्यावर त्याच्यात साजूक तूपच हवं, त्याच्याशिवाय ती पुरणपोळी खाल्ल्याची मजा येत नाही. त्याच्यामुळे भरपूर तूप तुपावर आपण मस्त ही पोळी जी आहे ती दोघी साईडने भाजून घेणार आहोत. नॉनस्टिक तव्यावर जनरली पोळी जी आहे ती चिकटत नाही म्हणून नॉनस्टिक तवा घ्यायचा असतो, पण तुम्हाला जर साध्या तव्यावरची सवय असेल तर तुम्ही तोही तवा वापरू शकता. पुरणपोळी म्हटल्यावर कटाची आमटी पण म्हणजे अगदी अविभाज्य घटक आहे असं म्हटलं तरी चालेल. पोळी आपली आपण अधूनमधून चेक करायची की पोळी खाली चिकटत तर नाही आहे ना. थोडासा गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवायचा, म्हणजे तवा चांगला तापला की पोळी ही छान मस्त खरपूस भाजली जाते. काही लोकांना पोळी ही खूप मऊ आवडते तर काहींना अशी छान खरपूस भाजली गेलेली ही आवडते. आता आपण पोळीची जी बाजू आपली भाजून झालेली आहे त्याच्यावर तूप घालूयात आणि तूप सगळीकडे छान पसरवून घेऊयात. आणि मग परत तोपर्यंत ती दुसरी बाजू आपली भाजली जाते आणि मग आपण ही जी पोळी आहे ती नुसतीही खाऊ शकतात. शिळी पुरणाची पोळी ही दुधासोबत छान लागते, कटाची आमटी. याचबरोबर माझ्या चॅनलचे बाकीचेही व्हिडिओज बघा, लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलंच असेल पण नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.